नमस्कार शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासोबत एक शेतकरी बांधव आहेत. त्यांनी मला व्हॉट्सअपला एक व्हिडिओ पाठवला आणि तो व्हिडिओ मी आता 2 मिनिटात प्ले करणार आहे. त्या पहिले तुम्हाला सांगू इच्छितो की शेतकरी बांधवांच्या ज्या समस्या, कर्जमाफी, पीक विमा, अनुदान योजना, जेवढा पण काही प्रश्न असतील ते तुम्ही अशा व्हिडिओच्या माध्यमातून मला पाठवू शकतात आणि ते आपण सगळ्या जगासमोर तसेच मीडियाच्या थ्रू आपण सगळ्यासमोर मांडूया, जेणेकरून आपला काहीतरी त्याच्यामध्ये फायदा होईल. हाच माझा एक मुद्दा आहे मेन. तर भरपूरशा लोकांशी माझं जाणं होत नाही, भेटणं होत नाही, तर तुम्ही काय करू शकतात की तुम्ही स्वतः व्हिडिओ बनवून मला व्हॉट्सअपला पाठवू शकतात. तो व्हिडिओ आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या लोकांसमोर मांडू शकतो, त्यांना दाखवू शकतो आणि ते पण हुशार होतील तुमच्यासारखे. तर नमस्कार, INDIAN FAMOUS FARMERमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण लगेच जे शेतकरी बांधव आहेत नगर जिल्ह्यातील दराडे, त्यांचा एक व्हिडिओ प्ले करूया. तर आता आपण तो व्हिडिओ प्ले करत आहोत.
मी एक सर्वसामान्य शेतकरी. माझे नाव रामनाथ ठकाजी दराडे, गाव प्रभू आडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, मौजे चापडगाव, गट नंबर 131 /135, तसेच मौजे दहीगावसे गट नंबर 102मधून मी 2 वर्षापासून पीक विमा भरत असून या 2023मध्ये मोठ्या प्रमाणावर दुष्काळ पडून आमच्या भागामध्ये पाऊस न झाल्यामुळे आम्हाला एक रुपयासुद्धा पीक विम्याचा लाभ झाला नाही. आणि तसेच 2024मध्ये ढगफुटी पाऊस, त्यामुळे कपाशी आणि तूर या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. आज कर्जाचा मोठा डोंगर वाढलेला आहे. बँकेच्या नोटिसा आणि तगादा मार्च एंड जवळ आल्यामुळे आम्ही एक रुपया भरण्याची आमची ऐपत नाही. आणि म्हणून जर अशाच प्रकारे बँकेने तगादा लावला तर शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून देशाचे माननीय पंतप्रधान यांनी सर्वसामान्य शेतकऱ्याची दखल घ्या. तसेच महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विचार विनिमय करून मार्च एंडला म्हणजे येत्या मार्चमध्ये शेतकऱ्याचा विचार करून त्याला पीक विमा नाही, पीक नाही, त्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसानी झालेले, तू कर्ज कुठून फेडणार, त्याला नया पैशाचा फायदा पीक विमेचा कंपनीचा नाही, शासनाचा नाही, अनुदान नाही, कुठलीही आम्हाला आजपर्यंत सरकारची मदत मिळालेली नाही. आणि म्हणून शिल्लक फक्त आत्महत्या. जरा आपण शासनाने याचा विचार करायला पाहिजे. एक आदर्श मुख्यमंत्री आणि आदर्श देशाचे पंतप्रधान हे सर्वसामान्याचा जर विचार केला नाही तर तुम्ही या भविष्यकाळामध्ये कोणाशी संगनमत करणार? देशामधली वाईट परिस्थिती माझ्यासारख्या असंख्य शेतकऱ्यावर उद्भवलेली आहे. तरी परंतु मी लाखो शेतकऱ्याच्या वतीने आपल्याला विनम्र अभिवादन करतो का देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्याकडे थोडे डोकून बघा, कारण तुम्ही शून्यातून पंतप्रधान झालेला आहात. कारण शून्याची काय किंमत असते, सर्वसामान्याची काय माहीत आहे, हे म्हणून एक आदर्श पंतप्रधान म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, पीक विमा कंपनीने आमच्याकडे पाठ फिरवलेली आहे. तरी तुम्हाला अनेक भाषामधून, माझी भाषा आहे मराठी, महाराष्ट्राची भाषा मराठी, परंतु तुम्हाला विमा कंपनी INDIAN FAMOUS FARMER तुम्हाला अनेक भाषेमधून हिंदी आणि इंग्लिशमधून याचं ट्रान्सलेशन करून देतील. म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत हे जाणून येतील. आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस आणि मोदी साहेब यांनी याच्याकडे लक्ष घाला आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या व्यथा जाणा. आणि आज बँका दारात आलेल्या आहेत, घरात पीक नाही, वावरात काही शिल्लक नाही, विमा कंपनीने आम्हाला 0-0 बॅलन्स दाखवला आहे. याकडे तुम्ही थोडे लक्ष द्या आणि याची लवकरात लवकर विल्हेवाट लावा आणि शेतकऱ्याला पीक विमा आणि कर्जमाफी कशी मिळेल याकडे लक्ष द्या. जय जवान जय किसान. आपला विनम्र अभिवादन करतो. रामनाथ ठकाजी दराडे, प्रभू आडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण त्यांचा व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमधून आपल्याला कळालं की त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत. आणि त्यांनी सांगितलं की जवळजवळ त्यांना 2 वर्ष झाले ते पीक विमा भरतायत, पण त्यांना अजूनही पीक विमाचं काहीच लाभ मिळाला नाही, कोणताही फायदा झालेला नाही. त्याच्यानंतर बँकेवाले त्यांच्याकडे जात आहेत ते पैसे मागण्यासाठी, ते कर्जमाफी वगैरे ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टीने त्यांना सामोरं जावं लागते. त्याच्यानंतर जो प्रश्न आहे की कुठली योजना त्यांना आतापर्यंत भेटलेली नाही आहे असं ते म्हणतात, ते व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगतात आहे. त्याच्याकडं त्यांच्याजवळ त्या गोष्टीचे पुरावेसुद्धा आहेत, सगळ्या पावत्या आहेत त्यांच्याजवळ. आपण एक एक करून त्या बघूयासुद्धा. आणि त्याच्या मला त्यांनी व्हॉट्सअपला पाठवलेल्या आहेत, जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसल्या तरी त्यांनी मला व्हॉट्सअपला पाठवलेलं आहे. आणि त्यांच्या हातामध्ये पण तुम्हाला ते डॉक्युमेंट दिसतील. त्या डॉक्युमेंट्समध्ये पूर्ण पुरावेत आहे त्यांच्याकडे, आतापर्यंत त्यांच्यासोबत काय काय घडलं काय नाही, त्याच्यानंतर किती वेळानंतर त्यांना त्या गोष्टीचा रिप्लाय मिळाला. फोन केल्यानंतर त्यांना जवळपास वर्ष 2 वर्ष लागले, त्यानंतर कॉल रिसीव्ह झाला त्यांचा. आणि त्यांना कुठलीही कंपनी, कुठल्याही बँकेचा प्रतिसाद त्यांना मिळत नाही जसा पाहिजे तसा. तसंच राज्य सरकार जे आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला कुठल्याही प्रकारची सुविधा भेटत नाही आहे, आम्ही पीक विमा भरतोय, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी करतोय, पण आणि कर्जमाफी ही लवकरात लवकर झाली पाहिजे असा हा पण त्यांचा मेन महत्त्वाचा मुद्दा आहे. पण पीक विमा जो आहे तो आम्ही भरतोय, पण आम्हाला काय त्याचा फायदा भेटत नाही. या सगळ्या गोष्टी आणि हे सगळे प्रश्न हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालं, ते दिसतंय ते नेमकं काय त्यांचे प्रश्न आहेत, काय त्यांच्या समस्या आहेत. असाच व्हिडिओ तुम्हीसुद्धा मला पाठवू शकतात. 8308754674 या नंबरवर तुम्ही तुमचा व्हिडिओ बनवून मला पाठवू शकतात. जरी तुम्हाला समोर समोर नाही बोलता आलं, आपली भेट नाही झाली, तर तुम्ही तो व्हिडिओ मला पाठवा. तुमच्या समस्या, तुमचे प्रश्न आपण जगासमोर मांडूया या चॅनलच्या माध्यमातून.
शेतकरी मित्रांनो, हा चालू व्हिडिओ तुम्हाला जो दिसत आहे त्या चालू व्हिडिओच्या खाली INDIAN FAMOUS FARMER या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन तुम्हाला दाबायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचत राहतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.